नमस्कार मंडळी, मी हर्षदा, Harshada's kitchen ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीचं लोणचं. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, तोतापुरी कैरी आहे आणि ह्या वीस एक आपल्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. चला आता मी हे कापून घेते. आपल्या याचे ना साला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, साला काढून घेतलेत. आता आपण याला कापून घेऊया. तोतापुरी आंबा याच्यासाठी, कारण तोतापुरी आंबा ना जास्त आंबट नसतो ना, म्हणून मग आपल्याला तोतापुरी आंब्याचे ना मस्त असं होतं लोणचं. हे आंबट गोड तिखट असं छान अगदी होतं. आपल्या जेवढ्या साईजचे हवेत ना तेवढे आपले चौकोनी कापून घ्यायचे. ताटात काढून घेऊया. हे पहा, आपलं कापून झालेलं आहे. आता आपण मोजून घेऊया वाटीने. जेवढे होतात ना, म्हणजे हे बाटा आहे ते आपण कालवणामध्ये म्हणजे मच्छीच्या कालवणामध्ये आपण उपयोग करू शकतो. जेवढे वाटे होणार ना तेवढे त्याचे अर्धे आपल्याला हे घ्यायचं आहे, साखर घ्यायची आहे. आता हे समजा दोन वाट्या झाल्या ना, हे बघा, तर आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. इथे बाजूला करते. हे बघा, दोन वाट्या बरोबर झाल्या, म्हणजे एक वाटी आपल्याला साखर घ्यायची. हे बघा, दोन वाटी आपल्या कैरीचं झालं होतं ना हे, म्हणून एक वाटी साखर घेतले. एक चमचा आपण मोठा राई घेणार आहोत. लसूण तर तुम्ही पाहिलं, म्हणजे आपल्या वीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आणि हे एक चमचा मीठ घेतला, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. हे कढईत आपले आता याच्यात एक चमचाभर आपण तेल घालायचं आहे. हा अगदी एक महिनाभर टिकतो, एक महिना काय जास्त पण टिकतो, कारण आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहोत म्हणून. आणि एक मोठा चमचा आपण हे पहा पाहू शकता राई घालतो. राई मस्त आपली तडतडले. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण घालणार आहोत. लसूण पूर्ण ऑप्शनल आहे, पण खूप छान लागतं आणि हेल्थसाठी पण चांगलं आहे ना, त्याच्यामुळे आपण लसूण घालायचंच आहे. जरा अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आपल्याला. अर्धा मिनिट झालं आहे. आता आपण हे मसाले आहेत ना ते घालायचे आहेत. अगदी झटपट होणारं लोणचं आहे हे आणि तोंडाची चव पण वाढवतं, खूप छान लागतं. अगदी अर्धा मिनिटभर आपल्याला स्लो गॅसवर मसाले पण परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये हे जे कैरी आहेत ना आपण कापलेल्या त्या घालून घ्यायच्या आहेत.
ते देखील असं अगदी मसाला सगळं लागायला पाहिजे अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे म्हणजे. आणि पाणी अजिबात टाकायचं नाही, हे वाफेवरच छान शिजलं जातं. तुम्हाला जर टॉस करायचं असेल तर टॉस पण करू शकता. मस्त टॉस करून उलट पटापट होतं. हे बघा, आता ना मी झाकण मारून अगदी दोन ते तीन मिनटं ठेवून देते आणि वरती पाणी ठेवायचं आपल्याला. झाकण मारूया म्हणजे वाफेवर छान शिजलं जाईल, म्हणजे कैऱ्या आहेत ना आपल्या फोडी त्या लगेच नरम पडतील. आपले दोन ते तीन मिनटं झालेले, आपण झाकण करून पाहूया. जरा परतून घ्यायचं आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया. ही एक वाटी साखर घेतलेली आहे ना, ती घालायची पूर्ण. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्तही साखर टाकू शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण हे मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण मारून ठेवून द्यायचं शिजेपर्यंत, म्हणजे पाणी सुटेल. मध्ये मध्ये आपण बघायचं आहे आपल्याला ह्याला. ह्याला साखर अगदी व्यवस्थित आपण छान मिक्स करून घ्यायची. दोन मिनटं परत आपण झाकण मारून ठेवून देऊया. आपले दोन ते तीन मिनटं झाले, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, वाफेवर आपण पाणी ठेवलं ना झाकणावर, त्याच्यामुळे हे बघा लवकरच लगेचच साखर आपली मेल्ट झाले, पाहू शकता. हे बघा पाणी सुटले ना. थोडं पुन्हा आपण एक दोन मिनटं परत आपण झाकण मारून ठेवूया. हे बघा आपली दोन मिनटं झालेत, झाकण काढून बघूया. गॅस आपला स्लो आहे. आता आपण हे बघा पाणी केवढं सुटलं आहे ना, पाहू शकता भरपूर पाणी सुटलं आहे साखरेचं. आता आपण गॅस मीडियम करायचं आहे आणि हे सगळं पाणी आहे ना ते आटवून घ्यायचं आपल्याला. हे बघा मस्त असं उकळ आले आणि कैऱ्या देखील आपल्या मस्त शिजल्यात. थोडंसं अजून आपण ना गॅस मोठा करूया आणि हे पाणी आहे ना ते थोडंसं सुकू देऊया. बघा आपल्या कैऱ्या देखील मस्त अशा ट्रान्सपरंट झाल्यात. आपल्या जर रस ठेवायचा असेल खायला ते छान लागतं जेवणाबरोबर, तर आपण ठेवू शकता. मी थोडं आणखी सुकवते त्याला. हे बघा बऱ्यापैकी पाणी कमी झालेले आहे. एवढी ठेवते मी ह्याचं साखरेचं पाणी. आता मी गॅस बंद करते.
अतिशय सुंदर असं होतं हे लोणचं, झटपट बनणारं आहे. आणि क कच्च्या कैरीचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.